नमस्कार मित्रांनो नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघत आहोत या रेशन कार्ड धारक मुलींना एकनाथ शिंदे सरकारची मोठी घोषणा या ठिकाणी झालेली आहे. रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना या ठिकाणी एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. ठीक आहे, तर या संदर्भात आपण मी आधीसुद्धा व्हिडिओ बनवलेला होता, परंतु बरेचशा लोकांना ही गोष्ट माहिती नाही, त्यामुळे परत हा व्हिडिओ बनवणार बनवत आहे. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला या ठिकाणी लाडकी मावशी योजना जगात भारी याबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ज्या ज्यांच्या घरी पिवळा आणि केसरी राशन कार्ड आहे किंवा जे राशन कार्ड घेतात अशा लोकांना या ठिकाणी अशा लोकांच्या ज्या मुली आहेत त्या ठिकाणी एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. परंतु त्याच्या काही अटी व शर्ती आहेत व त्याचे उद्दिष्ट काही आहेत, तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, विषय असा आहे की लाडक्या बहीण योजनेअंतर्गत सर्व चर्चेत आलेले आहे आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये तुम्हाला मिळतात. ठीक आहे, आणि ज्यांना मिळत नव्हते त्यांनासुद्धा आता हळूहळू मिळायला लागलेले आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना ही गोष्ट माहिती नाही, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या मुली येतात त्या मुलींनासुद्धा या ठिकाणी एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर नेमकं विषय असा आहे, मी तुम्हाला सर्व डिटेल सांगणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कारण मित्रांनो कसं आहे, आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या व सरकारी योजना येत राहतात आणि अशा प्रकारच्या सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी, मग ते राज्य सरकारची असो की केंद्र सरकारची असो, अशा प्रकारच्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. कारण सबस्क्राईब केल्यानंतरच आपला प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचला जाणार. तर विद्यार्थी मित्रांनो, तर मी तुम्हाला हा विषयाला हात घालणार आहे या ठिकाणी. तर बघा, या ठिकाणी सर्वप्रथम मी तुम्हाला याचा उद्देश सांगतो. तर उद्देश असा आहे की महिलांचं सक्षमीकरण करणे आणि स्त्रियांचे या ठिकाणी विकास करणे, मुलींचा विकास करणे, त्याचबरोबर या ठिकाणी स्त्री आणि पुरुषातली दरी आहे, मुलगा मुलगीतली दरी विषमता आहे, ते विषमता कमी करणे, जन्मदरातली विषमता कमी करणे आणि स्त्रियांचा जन्मदर वाढवणे या ठिकाणी याचा उद्देश आहे. तर बघा, याच्या काही अटी व शर्ती आहे. याची पहिली अट अशी आहे की या ठिकाणी तुम्हाला तुम्ही रेशन कार्ड घेत असली घेणारे व्यक्ती पाहिजे, पहिली अट. तर याची दुसरी अट अशी आहे की या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड आहे त्याचा जो रंग आहे तो केशरी आणि पिवळा हे दोन रंग तुम्हाला या ठिकाणी पाहिजेत. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो दुसरी अट अशी आहे, त्या मुलीचा जो जन्म आहे, दुसरा हा दुसरा विशेष अट अशी आहे की या ठिकाणी तुम्हाला दोन्ही दो एका कुटुंबातील दोनच मुली फक्त याचा लाभ घेऊ शकतात. तुमच्या कुटुंबात जर दोन मुलगी असेल तर दोन्हीच जण याचा लाभ घेऊ शकतात. किंवा जर तुम्ही जर म्हणसाल की नाही आम्हाला बा तीन मुली आहेत किंवा चार मुली आहेत, तर चारचे चारही बी आम्ही चार लाख रुपये या ठिकाणी चार लाख चार हजार रुपये या ठिकाणी घेणार आहे, ते अजिबात तसं चालणार नाही आहे. अजिबात अशी गोष्ट खपवून घेण्यात येणार नाही. फक्त दोनच मुली या ठिकाणी या गोष्टीला लाभ घेऊ शकतात. ठीक आहे, आता पुढची अट अशी आहे, तुमच्या मुली आणि तुम्ही हे महाराष्ट्र राज्य नागरिक पाहिजे.
नाही तर एखादा म्हणेल की मी गुजरातचा आहे, मी कर्नाटकचा आहे, मी हम दिलवाले दिल्ली के है असं म्हणसाल तुम्ही, पण तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक पाहिजे या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठी. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचा मी पॉईंट सांगणार आहे, तो पॉईंट असा आहे, या ठिकाणी जे ज्या मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीसला झाला असेल अशाच मुली या योजनेसाठी पात्र आहेत. मी काय म्हटलं, ज्या मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीसला झाला तेवीसच्या नंतर झाला असेल त्याच मुलीला ही योजना लागू आहे. ठीक आहे. आता मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेचा लाभ निश्चितच घ्या. मी परत एक वेळा अटी सांगतो, तुमच्याजवळ जर केसरी आणि पिवळं राशन कार्ड असेल तर तुम्ही या योजनेला लाभ घेऊ शकता. दुसरी गोष्ट, तुमच्या मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर झाला तर तुम्ही या योजनेला लाभ घेऊ शकता. दोनच मुली लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत तुम्हाला एक लाख एक हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे शासनाकडून. निश्चितच या योजनेचा लाभ घ्या, तुम्हाला शासन पैसा देत आहे. ठीक आहे. आणि या योजनेचं नाव तुम्ही लिहून घ्या, लाडकी मावशी योजना हे नाव मी प्रेमाने या ठिकाणी ठेवलेलं आहे, परंतु या योजनेचं जे खरं नाव आहे ती आहे लाडकी कन्या योजना. तर लाडकी कन्या योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. लाडक्या कन्या योजनेचा लाभ या ठिकाणी घेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो, लाडक्या कन्या योजनेचा लाभ या ठिकाणी घेण्यासाठी तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन हा तुमचा फॉर्म भरू शकता व संपूर्ण माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि निश्चितच हा फॉर्म घ्या, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही मित्रांनो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला व सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचत असतील. कारण मित्रांनो, विषय असा आहे विषय असा आहे मित्रांनो की हे सरकारच्या योजना निघतात, या योजना सर्वसामान्य माणसाला कोणी सांगत नाही, नातेवाईक सांगत नाही, मित्रसुद्धा सांगत नाही. त्याचबरोबर जे ग्राहक केंद्रावालेसुद्धा माहीत तिथे गेल्यावरच माहीत पडते ना, तसं घरी बसल्या बसल्या थोडी माहीत पडते. त्याचबरोबर सर्वात मोठी चुकीची गोष्ट हे आहे, गद्दारी म्हणता येईल. प्रशासनातले लोक हे खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला अशा प्रकारच्या योजना हे जे राबवणारे असतात, गट विकास अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, हे लोकसुद्धा अशा प्रकारच्या योजना सर्वसामान्य माणसाला सांगत नाही. कारण त्यांना असं वाटते हे योजना जर आम्ही सर्वसामान्य माणसाला सांगितल्या तर या ठिकाणी आमच्या डोक्याला या ठिकाणी ताण वाढण्याचं काम होईल. म्हणजे एक फुकाचा प पगार घेण्याचं काम या ठिकाणी काही मूर्ख प्रशासनातले लोकं करत आहेत. सर्व नाही म्हणत आहे मी, फक्त काही मोजकेच आहे. बाकी नव्याण्णव टक्के अधिकारी हे चांगले आहे, फक्त एक टक्का जे अधिकारी आहे ते खूप मूर्ख आहे, भ्रष्टाचार या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण निश्चितच तुम्ही या ठिकाणी आवाज उठवा, जर तुमचं काम झालं नाही त्या ठिकाणी जा, तक्रार करा, दुसऱ्या कार्यालयात जा, सांगा हे साहेब आम्हाला पैसे मागत आहे. त्या साहेब तुम्हाला पैसे मागत असले निश्चितच त्या ठिकाणी आवाज उठवा, निश्चितच तुमचं काम मोफत होऊन जाईल. तर हे बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही सर्व माहिती तुम्हाला वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ही सर्व माहिती ओपन करा, वाचा आणि नंतर जर तुम्हाला काही प्रश्न पडला तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये जा, कमेंट करा. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी माझे जे शॉर्ट आहे ते शॉर्टसुद्धा बघत जा, कारण त्या शॉर्टच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची माहिती सांगत असतो. ठीक आहे. जसे की आधार कार्डचे नवीन नियम आलेले आहेत ते सांगले, तेलाचे भाव उतरले ते सांगले, शेती संदर्भात माहिती ते सांगली. म्हणजे तुम्ही सर्वसामान्य नागरिक असो की शेतकरी असो, या ठिकाणी महत्त्वाच्या योजना आणि तुम्हाला खूप काम पडेल. म्हणजे मी तर म्हणतो आपल्या भारतामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही त्याला आपल्या चॅनलचा फायदा नाही होत. अशा योजना असतात की सर्वसामान्य विद्यार्थ्यापासून ते शेतकऱ्यापर्यंत, सरकारी कर्मचाऱ्यापासून तर व्यापाऱ्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातात. तर मित्रांनो, निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा. भारत सेना निश्चितच तुमच्या कमेंटचं उत्तर या ठिकाणी देण्याचं काम करेल आणि अशाच प्रकारच्या सरकारी योजना या ठिकाणी येत राहतात. भेटूया आपण नवीन सरकारी योजनेसह समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.